काय करताय हो?
काय नाही, बसलोय मोबाईल मध्ये बघत.
होय.
बरं ऐक की, आज रविवार बी आहे आणि पगार बी झालाय.
काय? हा. हा.
मच्छीचा आणू वाटायला लागली, आणू का ग?
अहो माझ्या मनातली गोष्ट बोलला तुम्ही.
होय.
मला बी लय खाऊ वाटले, आणा की जावा.
बरं आणतो. एक किलो आणू का?
बहिणी तर गावातल्या गावातच दिली, एवढं लक्षात ठेवा. दोन किलो आणा.
दोन किलो आणू काय?
हा.
हम्म, बरं आणतो दोन किलो.
हम्म.
परी कुठे गेली आहे?
परी,
परी
काय व बाप्पा?
इकडे बाळा.
आले काय?
आणि ती मच्छी आणायची, तुला आवडती का?
हा.
होय का?
हा.
बरं चालतंय, मग मी येतो मच्छी घेऊन.
मला पण पप्पा यायचंय.
तुला बी यायचं होय?
हा.
बरं चला.
लवकर या बर का.
हा हा हा,
मम्मी सगळं आवरून ठेवू.
हा, ठेव.
सगळं आवरून ठेवू. परे काय मागायचं नाही बघ, तुला सांगतो. ते लय बाजारात गेलो की ताप देती बघ. तुझं काय मला पण मागणार नाही, उगाच ताप देते. हा ग तायडे, दळण आणायला चालली काय?
चाललंय. अरे नाही, दळण ठेवायला चालले होते.
होय.
हा.
अं, मी काय म्हणतोय, थोड्या वेळ जेवायला ये, मच्छी आणायला चालली आपल्याला.
काय? बाय बाय, आज मच्छी?
हा.
बरं झालं बाय, चांगला बेत करतोय. किती दिवस झालं तू वशाटच केलं नव्हतं.
नाही, मला आज रविवार बी आहे आणि पगार बी झाला, येतो मच्छी घेऊन.
बरं झालं आणायला लागलास. मग काय, बरं बरं चालतंय, जा जा.
पप्पा आज लय
अगं, ए तायडे,
काय रे?
अगं तुला इकडं जायचंय ना, तू माझ्या घरी कुठं चालली?
आता तूच तर म्हणला ना मासे घेऊन यायला लागलोय, मग मग कशाला जाऊ दळण टाकायला, जाते की घरीच आता.
पण इकडं कुठं दळण तर इकडं टाकायचं की तुला.
अरे आता तू मासा आणायचा आहे म्हणल्यावर कशाला दळण घेऊन येते मी?
हम्म?
हं? आता बी तुझ्यापाशी जेवण आणि उद्या सकाळी बी तुझ्यापाशी जेवण. हा, दळण टाकाल परवा दिवशी नेऊन. तू ये मासं घेऊन जा, लवकर ये परी, हा जा. हं.
वा, चार चार मासा ना. अहो पप्पा आता किती हौरी आहे बघितलं का?
परे तसं काय गं बोलते का आत्याला?
अहो खरंच हौरी आहे.
तू बघ अजून बी तसंच.
अहो पप्पा मच्छी खतम होस तर आपल्याच घरी थांबणार, सगळं खाऊनच जाणार आहे, आपल्याला काय भेटणारच नाही.
अरे बाळा, एवढी काय हावरे आहे, तसं बोलायचं नसतं आत्याला. आपल्याला बी राहणार आहे सगळं खाणार आहे बिणार, तसं बोलायचं नाही. आत्याला जर माहिती झालं ना तर कुटीन उकळात कुठली मी. चला आणू आपलं पहिलं मच्छी.
किती देऊ?
अं, एक काम करा, दोन किलो द्या, दोन किलो.
हो, एक पीस द्या, मला लय आवडतंय.
अरे बाळा, चिकन नाही, हे मासे आहेत.
बर बर.
बया, पावसाने एक राडाच केलाय. संध्याकाळ होत आली तरी ह्यांनी याय नाही तर असली कसली मच्छी आणाय गेल्यात काय माहिती. आणि पावसाने राडाच केलाय सगळा निसता, थांबायचं तर नावच घ्याय नाही.
बया, ह्या पावसाचा जाळ झाला. कवा गेलाय दाद्या मासा आणायला, पण ह्या पावसामुळं तिकडच अडकून बसलाय. दाद्याच्या भरोशावर मी तर पीठ बी नाही टाकलं तिकडं दळायला, मी तिकडच आले डायरेक्ट. मरणाची भूक तर लागली, कधी यायचं मासं, कधी बनवायचे, कधी खायचे मी. तुला काय झालंय तोंड वाकडं करायला?
अहो तुमच्याकडे बघून कोण तोंड वाकडं करतंय हो? ती पाऊस मध्येच घोटाळा आहे, त्याने केलाय राडा. ते मासं खायचं होतं मला.
हा, मला बी मासच खायचं होतं. जाऊ दे आता, दाद्या येऊस तोपर्यंत काय बसायचं असंच.
हम्म, सदा कवा भुके दिलीच आहे.
हम्म.
काय नाही, हे मी आलो वाटतं.
बया, दाद्या आला वाटतं मास घेऊन.
तुम्ही दार उघडा, मी भाजीची तयारी करते, पण लय भूक लागली.
हा, माझ्या बी पोटात कावळा ओरडायला लागले. जा लवकर, दरवाजा उघडते. दाद्या आला वाटतं. किती उशीर केला रे मास घेऊन यायला?
अगं तुला काय सांगू तायडे, एवढा पाऊस आला म्हणते का नाही, त्या टपरीत थांबलो होतो बघ. धरू की मास आणि कर पटकन.
बरं दे इकडं, पट पटकन बनवते. मला तर लय भूक लागली बघ, आता तोंडाला पाणी सुटायला लागलं. बसतवर आले.
माझं तर अंग थरथर कापायले बाबा. अयो अयो,
बरं ताई, वाटून सगळं वाटून हे ठेवलंय, तुम्ही भाजी करा, मी आले खालून. तिने बोलवलं होतं, माझ्या लक्षातच नाही अहो.
बरं बरं, पण लवकर ये, मी चांगली झणझणीत भाजी करून ठेवते.
अहो दोनच मिनिटात आले.
हा बया, आता ही तर झालंय सगळं, फक्त आता मस्तपैकी झणझणीत भाजी करून घेते म्हणजे झालं.
अहो पप्पा, मग आता का मास करते काय माहिती, लय भूक लागली. थांबा मी बघून येते आता मास कवा करते ती.
जा जा जा, लय भूक लागली रे मला तर, त्या पावसाने सगळा वाट लावून टाकली.
हा
जा आणि मला आवाज दे बरं का, मी लगेच.
बर.
आता झालं का नाही?
अयो आलीस होय.
हा थांब मी चढते.
झालंय झालं. अगं पडशील, थांब मी बसत तुला. हम्म आयशा असं बसा, पाय सोड की असं खाली. हम्म असं बस. बघ भारी वास येतोय ना. मिठाई का बघते, जरा मीठ कमीच वाटतंय ग.
हा थोडस टाक, नाहीतर खडत व्हायची गाडी.
काय
खरट व्हायचं मीठ म्हणजे.
थांब मिठाई का बघते आधी भाजीत. वास भारी येतोय ना भाजीचा. परे भाजी तर खारट लागायला लागली.
हा
थांब पीस खाऊन बघते कशी लागते बघू, आहे का नाही. हम्म रस्सा झाला असून खारट.
रुको जरा, सबर करो.
लय भारी झालंय. तुला बघायचं का खाऊन?
नको,
का ग, खा की.
बाबा सोबत खाती.
काय पप्पा सोबत खायचंय, माझ्यासोबत खा, माझ्यासारखी तब्येत होत असती. थांब मी तुला देते सोलून. कसं झालंय सांगायचं बघ बरं खाऊन.
छान झालंय.
खारट लागतंय का? नाही ना. मला काय वाटतंय एका पिसाने काहीच होणार नाही. दुसरा पीस बघायचा का आपण?
नको.
अगं थांब, तुला काय कळतंय, बघायचा असतोय. थांब मी बघते. अयो परे पीस तर संपलं बी. थांब काटा काय करू, एका पीसने काय सुद्धा चव सापडत नाही आपल्याला. आपण ना दुसरा पीस घेऊ. हा दुसरा पीस कसा लागतोय, खारट लागतोय का झालाय का बघू. हा थांब मी आता घेते दुसरा पीस.
अगं आत्या, पप्पाला मम्मीला मला राहायचं नाही, तू तर खरं तर चेक करतेच.
अगं पप्पाचं मम्मीचं काय करायचंय ग, तू आणि मी आहे ना, तुला चारते ना मी. आपण खाऊन बघू कसं झाल्यात. जर चांगलं नाही झालं तर तुझं पप्पा किती शिव्या देईन माहिती ना तुला. आणि तुझी आई आगस्ताळी तिथं मरणाची बोंब बोंब करत. थांब आपण खाऊन बघू चांगलं झालंय का नाही, मीठ बराबर आहे का नाही. हा
अगं आत्या, तू दोन चार दोन चार खायला लागलीस, हाय का भाजीत काय?
अगं आहे की, मला ना दुसरा बी पीस जरा असं ना जरा खारटच लागला. आपण तिसरा पीस खाऊन बघू कसा लागतोय ती. हा थांब परे ही पीस जरा मला आळणीच लागला ग. मला काय वाटतंय मिठाची जमलिंग झाली बघ. एखादा पीस ना खारट लागतोय आणि एखादा पार चाळणी लागतोय. मी काय करते एक पीस अजून घेऊन बघते कसा लागतोय ती. हा
有人。
अगं त्या असं असं करत तर तू सगळंच खाऊन टाकशील. भाजीत काय राहिलंय का नाही?
परे तुले बडा बडा करते, तू जरा थांब. अगं हाय की भाजीत, हा एवढा खाल्ल्याने काय संपायला लागलाय व्हय? थांब जरा एवढा खाऊन बघू कसा लागतोय ती.
आता अगं काय राहायचं बीच नाही. आता भाजीत काय राहिलंच नाही.
अगं हाय परे, तू थांब.
No, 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 no.
अ, अ, <clears throat> परे मला काय वाटतंय मीठ जरा कमीच आहे भाजीत. मी काय करते थोडस भाजीत ना मीठच टाकते, हे का नाही, म्हणजे बराबर होतंय. थांब.
आता सांडायची विंडायची तिकडलं.
नाही ग, आता बघ भाजी कसली झणझणीत आणि मस्त लागती. परे मास तर झाल्यात बनवून, तू काय कर जा पप्पाला म्हणा हात पाय तोंड धु आणि बस जेवायला. आणि मम्मी आली असली तर मम्मीला बी सांग जेवाय बस म्हणून. झाल्यात मासा इकडे, तू बी हात धुवून बस जा, आले मी घेऊन मास.
बर
होय हो, भाजी केली का नाही?
काय ग? हा झाले आता, परी येईलच. मला ऐकू येत होतं झालंय झालंय कालवा करत होती. तुझं झालं का काम?
हो झालं की माझं.
कशाला बोलवलं होतं मग?
अहो ती साड्या आणल्या होत्या, जावायला बोलले होते.
होय.
तो का आली परी?
पप्पा चला हात धुवा. मम्मी तू बी चल हात धुवायला.
बर बर झाली काय भाजी?
हा सुकवी झाले आणि सगळंच झाले.
बर बर चल.
झालं वय.
बर बर आलो हात धुवायला.
हा चला हात धु.
No, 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 no.
हा ह्याचं मासखंड कुठं आहे?
अहो काय मला बी तसलं चाललंय, नुसते हाडकं चालली ती.
या माशाचं मासखंड, अगं ह्याचं मासखंड कुठे गेलंय?
अरे दाद्या भाजी ना लय गाळ शिजवली ना, त्याच्यामुळे ती जरा पातळ झाली, त्याच्यामुळे मांस गेला असेल शिजून आता.
गाळ शिजली भाजी.
हा
अगं कशाच गाळ?
अरे पण भाजी तर पातळ आहे आणि हे गाय शिजलं तर घटवाय पाहिजे ना.
अरे मी जास्त वेळ उकळी दिली ना तिला, त्याच्यामुळे ती मांस ना गाळ झाले, ते पाण्यात मिक्स झाले आता.
हं?
त्याला काय होतंय तेव्हा, माशाचाच रस्सा आहे, चुरून खा चांगलं, अंगी लागत असते.
अगं पण इरगळी पण एवढी पातळ कस काय? पातळ फेक झाली भाजी.
अरे काय झालं, मीठ जरा जास्त पडलं होतं माझ्याकडनं, म्हणून मी काय केलं मग दोन ग्लास पाणी जास्त वाढवून ठेवलं त्यात.
देवा, काय भानगड काय समजाना झालंय.
अरे काय होतंय, खा चांगला असतंय.
अहो पप्पा, त्यांनी काय भंगड केली सांगते तुम्हाला. शिजवत शिजवत अख्खं खाऊन टाकलंय आणि भाजी टाकल्यात काट आणि म्हणते की हिरगळलंय. लय खोटं बोलती. आणि ती भाजी खरट झाल्यावर अजून तीन ग्लास पाणी ओतलंय.
तुला पीस चारला होता ना, हम्म कशाला सांगितलंस?
गप्प त्या एवढूसा तर चारला होता.
काहीतरीच बोलती पण ही आपली. हा, तसं नाही, जास्त वेळ शिजवल्यामुळेच गाळ झालेत मास.
ए त्या खोटं बोलू नको.
तुला चॉकलेट देते, माझ्या बाजूने बोल कधीतरी.
ढेकर येऊस तर खाल्लंय की.
अगं गप बस की, नाही तर ही दोघ जण आता हाणून मारते मला मरणाचं. ती काय झालंय ना, मी जास्त वेळ शिजवल्यात, हिला काय करताय लेकरू आहे बारीक, ते जास्त वेळ शिजवल्यामुळेच गाळ झालेत मास.
पप्पा तुम्हाला म्हणत होते आत्याला बोलू नका. गेल्या वेळेस मटण आणलं की असंच केलं आत्याने, सगळं मटण खाल्लं, हाडकं हाडकं ठुलं.
मी आले जरा.